Let's go. एक वेळ करी या दुखा वेगळे हा कधी कधी या दुःखापासून मला वेगळं करा आणि कधी कधी म्हणतात घे न मी जन्म या साधा वया बरोबर आहे कधी कधी म्हणतात मला गर्भवासामध्ये घाल उपजून पुढती येऊ बरोबर आहे कधी कधी म्हणतात मला गर्भवासातून मुक्त कर मग महाराज तुम्हाला गर्भवासात यायला आवडतं का न यायला आवडतं कोणतं तरी एक ठरवा बरोबर आहे राय का गर्भवासामध्ये दुःख आहे गर्भवासामध्ये दुःख आहे जरा लक्ष देऊन कीर्तन आहे गबर का पण कुणाला ज्याच्या मुखामध्ये नाम नाही त्याला गर्भवासी दू हृदय असता नाम तुझे देवाचं नाम नाएगा? नाएगा. तु जर हृदयामध्ये असेल तर गर्भवासाचं दुःख होण्याचं काही कारण आहे का नाही असा एक अर्थ घ्या किंवा दुसरा एक अर्थ असा घ्या लक्ष देऊन ऐका बर का पुढे जर मोठं सुख दिसत असेल तर छोटं दुःख माणूस आनंदाने सहन करायला तयार होत असतो गर्भवासाचं दुःख आहे नऊ महिने नऊ दिवसाचं जरा लक्ष देऊन ऐका बर का गर्भवासाचं दुःख आहे नऊ महिने नऊ दिवसाच बरोबर आहे माझ्याकडं लक्ष द्या माय हो बोला चोरी होणं चांगलं का वाईट बोला बोला हो नाही काहीतरी बोला तुम्हाला बोलता येतं ना बोला ना नवऱ्याला जेवढं जोरात बोलतात तेवढं तर जोरात बोला त्याचा आवाज एका का मिनटात दाबते बनाव इथं कशी बोलू तशीच बोल आता हा चोरी होणं चांगलं का वाईट वाईट आता चोरी चांगली कशी असते मी तुमच्या समोर आणून येतो एका चोरानं चोरी केली आणि तिथून त्याला दहा हजार रुपये मिळाले घर फोडलं आणि तिथून दहा हजार रुपये मिळाले दहा हजारात समाधान झालं नाही मग दुसरं घर फोडलं तिथून त्याला पाच हजार रुपये मिळाले पण त्या घरातलं कोणीतरी जागा झालं म्हणून ते लवकर पळून गेलं ऐका बरं का पहिल्या घरून मिळाले दहा हजार आणि दुसऱ्या घरून पाच हजार पण त्या घरातल्या माणसाला जागाली पाहत होतं काय रात्रीच पाच हजार रुपये कपाटात मोजून ठेवले होते चोरान तोडलं चोर घेऊन गेला रडत बसला आता काय करावं तेवढ्यात एका गाठोड्याकडे लक्ष गेलं कशाचं गाठोड म्हणून पाह झालं असतं चोरानं मागच्या घरून आणलेलं दहा हजाराचं गाठोडं गरज वडील तिथं विसरलं आणि पाच घेऊन निघून गेला आता चोरी होणं चांगलं का वाईट बोला गेली किती हजार पाच मिळाले किती मग फायदा किती जा रोज हो द्या ना एका चोरी मागे जर पाच हजाराचा फायदा असेल तर ती चोरी सुद्धा फायद्याची आहे ना तसं गर्भवासाचं दुःख नऊ महिने नऊ दिवसाच पण आयुष्यभर जर भजन करायला मिळत असेल तर सुखाने आम्ही तेवढं सहन करायला तयार आहे बरोबर असा एक अर्थ घ्या पण अजून एक अर्थ सांगतो मी तेव्हा लक्ष देऊन आहे का बा एखाद्या माणसाला जर मारून टाकला आपण तर कशाची शिक्षा होईल आपल्याला बोला नाही तर द्यावं लागेल बोला बोला कशाची शिक्षा होईल फाशीची बोलत चला आता लक्ष फाशीची शिक्षा झाली अमोल मग फाशी द्यायला मशीन असतं का माणूस असतो माणूस असतो त्याला जल्लाद म्हणतात बरोबर आहे आपण एखाद्याला मारलं तर आपल्याला फाशीची शिक्षा आहे ते रोज माणसं मारतं त्याला पगार आहे हे काही पुराणातलं नाही हे काही थोतांड नाही आणि हे काही दंतकथाही नाही ही आजची रियालिटी आहे बरोबर आहे मस्के साहेब मग एका संविधानाला फॉलो करणाऱ्या देशात असा वेगळा वेगळा न्याय का असावा अरे आम्ही माणूस मारलो तर आम्हाला फाशी आहे ना तो रोज माणसं मारतो त्याला पगार काय नाही सुटणार हे कोड तुम्हाला त्याने बी माणूसच मारला ना आपण कधीतरी एक मारलाय ते रोज एखादं आहे बरोबर आहे त्याचं कारण सांगतो तुम्हाला त्याला पगार काय ना का आपल्याला शिक्षा काय आपण माणूस मारला आपल्या इच्छेने आणि गुन्हा अपराध म्हणून आणि त्यानं माणूस मारला त्याचं काम आणि सरकारची आज्ञा म्हणून तसं देवा आम्ही गर्भवासात यायला लागलो तुझ्या आज्ञेवरून आणि तुझ्या कामासाठी येतो जातो आम्ही देवाच्या आणि तुझ्या आज्ञेवरून आणि तुझ्या कामासाठी जात असेल तर पगार मिळायला पाहिजे शिक्षा नाही सुखाने गर्भवासात घाल माझ तुम्हाला तुका गर्भवासी सुखे घालावे अम्मासी गुण गायीन आवडी हेचे माझे माझी सर्व जोडी असा अभंगाचा माझ्या बुद्धीप्रमाणे सरळ अर्थ आहे विठाला कारम महाराज अभंगामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याकडे मागणी करतात आज मागणी पर प्रकरणातला अभंग असावा असा, असा संप्रदायाचा एक अलिखित दंड आहे मनोहरांना याला कुठं शास्त्र आधार नाही बर का हाचा अभंग घेतला पाहिजे एक थोरा मोठ्यांची परंपरा आहे आणि आम्ही परंपरा जपणारी माणसं आहोत म्हणून हा मागणीपर प्रकरणातला अभंग तुमच्या समोर गायलेला आहे माझा पहिला प्रश्न हा आहे आपण देवाकड काही मागणं बरोबर आहे का चरणसिंग दादा आपण देवाकडं काही मागणं म्हणजे सरळ सरळ देवाची चुक काढल्याप्रमाणे आहे आपण देवाकडं काही मागावं म्हणजे देवाला आपल्याला काय द्यावं हे कळत नाही असा त्याचा अर्थ होत बरोबर आहे ना देवाच्या मंदिरात कधी मागण्यासाठी जाऊ नका पण मंदिर भी एक गजब की जगा आहे क्वालिटीच्या लोकाला माझं बोलणं कळेल मंदिर भी एक गजब की जगा इधर गरीब, बाहार भीक है भीक है। गरीब बाहेर भीक मागते हे और मागते गरीब माणसं बाहेर भीक श्रीमंत आत जाऊन मागतात बाहेरचा भिकारी म्हणतो पावडे महाराज रुपया दोन रुपये द्या आणि आतला भिकारी म्हणतो दहा दहा वीस वीस लाख द्या मग खरा भिकारी कोण हा ज्याच्या त्याच्या संशोधनाचा विचार शक्तीचा विषय आहे बरोबर आहे देवाच्या मंदिरात कधी मागण्यासाठी जायचं नाही तुकाराम महाराजे मागणाराच्या विरोधात बोलणारे भिक्षापात्र अवलंबिने जळोजीने लाजीरवाने तुका म्हणे करी ब्रह्मांड